मित्रांनो, समोरच बघू शकता हिंद केसरी मेहबूब. आताच पहिला आपला आपण गट बघितला, गटामध्ये पण गाडी एक नंबरला लागली आणि तसेच आता सेमी बघितला, सेमी पण पास झालेला आहे, म्हणजे गुलालाचा मानकरी असणार आहे. तर दादांशी बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
भूषण मनोहर मुठे.
कुठून आलात आपण?
कुलगाव, बदलापूर, आग्राली.
बदलापूर कुलगाव. मित्रांनो, एक मोठं नाव गावाचं देखील आणि त्यांच्या नंदीचं देखील. काय बोलताय आपल्या बैलाबद्दल? कारण का मी ऐकून आहे खूप मोठं नाव आहे आपलं, खूप मोठा इतिहास आहे. काय बोलताय?
महबूब बोला ती आपला डबल हिंदकेसरी, एका वर्षात डबल हिंदकेसरी झालेला बैल आहे.
हम्म.
जुना बैल पोळा, परत आता जो खासदार आमदार हिंदकेसरी झाला त्यात पण बैल आपला एक न तीन तीन नंबर केलेले आहेत.
हम्म.
म्हणजे प्रत्येक मैदान बोला बैल आपला गुलाबाचाच आहे.
हम्म.
आणि मुंबईत तर आपला विषय येत नाही, नादच नाही बैलाचा.
नादच नाही, बरोबर. दादा, काय बोलताय, पैऱ्याचं वगैरे कसं झालं तुमचं? कारण का एक वरदान म्हणजे एक आदत वासरू, बरोबर ना? तर त्यांच्यासोबत आपला मेहबूब पळतोय आणि भारी गाडी पळते. याच्या अगोदर पण पळाली होती. आजच्या बद्दल जाणून घेऊया.
आपल्या दोन बिनजोड झाल्या होत्या, एक बारडील झालेली आणि एक आता 26 जानेवारीला एक बिनजोड झाली आपली.
हा.
ती पण चांगली मोठी बिनजोड होती सावली मैदानाला.
मोठी विंजोर होती.
म्हणजे तो आपला 26 जानेवारीवाला ना नामांकित मैदान, नामांकित मैदानात आपला बैल गुलाल होता. बरं, 31 जानेवारीला आपण 22 गोंड्यावर आधी तर आपल्या तिथं जोडणं झाला.
एक नंबर.
म्हणजे आपली जी मुंबईच्या आपल्या कमिटीने जी पूजा ठेवलेली त्या पूजेसाठी आपण नाव दिला होता, पण आपल्या तिथं जोडणं झाला. पण आता त्या तिथं जोडणं आला, पण इथं बैलाने आम्हाला गुलाला ठेवला. आम्हाला आपल्या आमच्या बैलाला भरपूर अभिमान आहे.
नक्कीच दादा, आज आपला मेहबूब एवढं सगळं नाव करतोय आणि म्हणजे बघा एक आदत वासरू घेऊन पण एवढ्या जोराने पलती गाडी. गटाबद्दल बोलूया आपण. गटाला कशी पळाली गाडी?
गटाला चांगली पळाली, मध्ये एक दोन खड्डे होते, बैल आपला थोडा ठेपडला, त्याच्यामुळे निकालात थोडा बैल आपला कमी झाला.
हा.
पण सेमीला त्यांनी म्हणजे गाडीच ठेवली नाही बाजूला, अंतरात गाडी सेमी गट सेमी पास केलेली त्यांनी.
कितव्या तासामध्ये लागलेली?
आपली 3 नंबर तासाला गाडी होती आता सेमीमध्ये.
ओके, म्हणजे एक कडेनेच बोलायला लागेल.
हो,
तर तरी पण आपल्याला म्हणजे सेमीला म्हणजे असं कसं होतं, मनामध्ये काय होतं? कारण का एक आपल्या बैलाला तर घाटावरती पळायची सवय आहे, तुम्हाला नक्कीच विश्वास असेल. काय बोलताय?
बैल आपला दोन्हीकडे पळतो, जरी घाटावर जरी गेला तरी तो गुलाबाचा असतो आणि मुंबईत असला तरी बिनजोडला म्हणजे बोलला ते आपला जो बिनजोडचा खेळ त्यात पण बैल गुलाबाचा असतो. बैलांनी कधीच आमची मान खाली टाकून दिली नाही.
आणि नक्कीच आज भिवंडीमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपला हा मैदान होत आहे. मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान एकदम सुंदररित्या आयोजन केलेलं आहे सायराज पाटील यांनी. गेल्या वर्षीपासून बिचारे खटपट करत होते, पण यावर्षी त्यांच्या खटपटीला यश आलं आणि एकदम सुंदररित्या त्यांनी मैदान भरवलेलं आहे.
बरोबर.
अपेक्षा आहे त्यांनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये परत असं मैदान घ्यावं.
नक्कीच दादा, कारण का खूप सारे नंदी आहेत ना, आपलं लक आजमावला आलेले असतात म्हणजे. आणि आपलं म्हणजे जो बैलाचा कस आहे ना, म्हणजे कुठपर्यंत पळू शकतो ती आपली हैसियत म्हणजे बैलाची ताकद बघायला आलेले असतात. आता खूप हा
बरं, सायराज पाटलांनी काल एक बाईट दिली होती तुमच्या युट्यूबवर लोकांना की मी गरीब छकडा मालकांसाठी मैदान भरवलेलं आहे.
बरोबर, आपणच घेतलेली बाईक.
हा, तर त्यांच्या आता प्रयत्नांना यश आलेलं आहे. गरीब छकडामालक भरपूर होते, तर त्यांना पण कुठे गटपास वगैरे किंवा महाराष्ट्र केसरी किताब मिळावा यांचा त्यांचा प्रयत्न आहेत.
हा,
त्या प्रयत्नात ते आता सफल होत आहेत.
बरोबर दादा. आपला मेहबूब म्हणजे खूप वरपर्यंत नाव गेले, घाटावरती पण पडला तोय. पण मुंबईमधल्या लोकांना म्हणजे कसं बरेच लांब जाता नाही येत. म्हणजे आता झालं आमच्यासारखे छोटा गाडा मालक झाले, म्हणजे आम्ही पण याच्यात शेतकऱ्यामध्येच येतो. आता असे आमच्यासारखे झाले, अजून खूप सारे लोक झाली तर ज्यांना घाटावर जायला भाडं वगैरे परवडत नाही. तर आता बघा जवळपास अड्डा झालाय आणि त्यांना पण एक संधी भेटले, सुवर्ण संधी आहे. आणि संधीचं सोनं करताना आपल्याला एवढी सगळी लोक बघायला भेटतात. नाही नाही करून खूप गाड्या आल्यात आणि खूप लोकांनी सहभाग घेतलाय.
हो, सहभाग तर लोकांनी घेतलेला आहे, त्यांच्या प्रयत्नांना मी तर कुठेतरी यश आलेलं आहे.
काय बोलताय? हा,
तर पुढे त्यांनी अजून ह्याच्यापेक्षा मोठं मैदान घ्यावं हे आम्ही त्या साईराज पाटलांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून, तर त्यांनी ह्याच्या मोठं हिंदकेसरीचं मैदान त्यांनी घ्यावं.
नक्कीच नक्कीच दादा, घेतील. आणि आज बघतोय गुलाल तर आपला फिक्स आहे, मग अपेक्षा काय असणार आहेत आपल्या?
अपेक्षा तर एक नंबरच्याच आहेत, पण आता ते नंदी आहे देवाचा, महादेवाचा नंदी, त्याच्या पुढे तर आपण काय जाणार नाही.
हा,
बैलांची कामं बैला करणार, ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करणार, आता बाकी महादेवावरती सोडून द्यायचं.
बरोबर बरोबर दादा. आज आपण बघतोय एवढी सगळी लोक सोबत असतात, कारण एकट्या दुसऱ्याचा खेळ नाहीये हा बैलगाडा शर्यत. काय बोलताय तुम्ही?
हो, मग आता आमची बघा ना मुलं 30-35 जणांची टोळी आहे, तर अक्षरशः मुलं एवढे खुश आहेत का मुंबईतलं पहिलंच मैदान आणि आपला बैल गुलालात, एवढी मुलं खुश आहेत का त्यांची जी खुशी झाली आहे त्यांचा आवर नाही आता काय करायचं आणि काय नाही.
हा
जेव्हा बैल खालून पळून आला तर बैला म्हणजे मुलांचा जरा जोश अनावर झाला, त्यांना आता आम्ही बोललो का शांत व्हा, कारण आपलं खेळ आहे, खेळासारखा खेळायचं आहे.
हा,
हार जीत होते, आज आज आपण जिंकलोय, उद्या ते जिंकणार आहेत, हार जीत चालू राहणार आहे. आपला माहिती आहे, आपण सगळे भाऊ भाऊ आहेत मुंबईवाले, भावाभावाप्रमाणे चालायचं आणि हा खेळ खेळत राहायचा.
नक्कीच दादा, आपल्याला एक अभिमानास्पद गोष्ट आहे की मुंबईमध्ये पण एवढी चांगली स्पर्धा भरवली आणि ते आज पूर्ण चाललेली आहे. तर <clears throat> म्हणजे बरेचसे प्रयत्न चालू आहेत की फायनल उजेडामध्ये व्हावं, पण आता काय माहिती कसं होतंय, व्हायला पाहिजे. काय बोलताय आणखी आपल्या नंदीबद्दल? कधी खरेदी केला होता आणि कुठनं केला होता?
महबूब ऍक्च्युली आम्ही 2 ते 3 वर्ष, 3 वर्षापूर्वी खरेदी केला बैल. अक्षरशः 1.5 ते 2 वर्ष लाळेमध्ये होता. विजय भोईर, जयंता यांनी अक्षरशः बैल एवढा मार्का बैल असून आम्ही फक्त त्याला एका मोरकीवर ठेवलेला बैल, बैलाच्या नाकात तोंडात पूर्ण अक्षर किडी अक्षरशः त्या बैलाला विजय आणि जयंतांनी भरवलेलं आहे. यांच्या कुठेतरी यांच्या प्रयत्नांना आज यश येत आहे. त्यांची आज छाती एकदम अभिमाने फुलले का आम्ही एवढी मेहनत केली त्याचा आम्हाला फळ भेटतंय.
आणि आज तुमच्या सोबत एवढी सगळी मंडळी आहे, घरची मंडळी आहे. दादा, बरेचसे आपण घरच्यांचं बघतो म्हणजे की ह्या नादाला विरोध असतो, तुमचं कसं काय?
आमच्या घरच्यांचा नादाला विरोध नाही. आमचे काका जेवण काका सतत आम्हाला फोन करत राहतात. आज त्यांचा वासरू पण आणलेला, थोडा गटाला थोडा मार खाल्ला, पण त्या सतत फोन करतात काय झालं महबूबचं, काय झालं.
हा,
तर शेवटी आता मी स्वतःहून बोललो काका आपली गाडी लागली म्हणून महबूब फायनलला बसला. ते एवढे खुश झाले, तिकडे फटाके आतिषबाजी चालू झालेली आहे बदलापूरमध्ये.
बरोबर दादा, कारण का एक गुलाल जरी पाठीवर लागला ना तरी पण आनंद असतो. आणि आपण नेहमीच बघत असतो की आपली गाडी गुलालात राहतो. आता 26 जानेवारीला बघा किती मोठी गाडी होती आणि एक नामांकित असे नंदी होते, पण मस्त फरकामध्ये गाडी झाली होती. काय बोलताय, वरदान पण आज महबूबला साथ देतोय, त्याच्याबद्दल पण बोलणं जरुरी आहे.
वरदानचं पण कौतुक करण्याजोगच आहे. वरदान पण चांगला पळतोय महबूबच्या जोडीला. आजाद जरी असला तरी पण महबूबला खांद्याला खांदा लावून पळतोय. कुठेतरी दोन्ही बैल पळतात तरच कुठेतरी गुलाल होतो. दोन्ही बैल, एक बैल पळून तर कोणाचा गुलाल होत नाही. वरदान पण त्याच्या परीने मस्त साथ देतोय. आम्हाला अपेक्षा आहे की ही गाडी आज एक नंबर करेल.
ओके, नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला. एक नंबर तर करेल, पण आज गुलाल तर घेऊन जायचा आहे. मग घरच्यांचा उत्साह जल्लोष कसा आहे?
चालू ते तुला ते फटाके वाजलं बोललं ना मी, तिकडे फटाके वाजवणं चालू झालं मुलांचं. कोण आता आला होता का आम्ही फटाके वाजवून सुरू करतो का आपला बैल फायनलला बदला. आतिषबाजी चालू झाली बदलापूरमध्ये.
ओके दादा, आज तुमच्यासोबत एवढी जण आहेत, मग कसं काय काय शिकवलंय तुम्हाला या बैलगाड्या क्षेत्राने?
बैलगाड्याने आपुलकी शिकवली, जिव्हाळा आणि माणुसकी आणि संयम. मेन म्हणजे संयम.
संयम. संयम पाहिजे.
संयम ठेवा. संयम कुठे आम्ही 2-2.5 वर्ष बैलाला लाळीतनं काढला बाहेर, संयम ठेवला, पण आज बैल आमचं नाव करतोय.
दादा, आताची पिढी बघा, बैल घेतला आणि लगेच असं असं बोलतात का आम्हाला लगेच यश पाहिजे आणि लगेच आम्ही मोठ्या बिनजोड केलो, आम्हाला फेमस व्हायचंय. काही मत आहे तुमचं याच्याबद्दल?
नाही, ते संयम तर पाहिजेच ना भाऊ. संयमाशिवाय काय नाही. तुम्ही आता बैल घ्याल पण लगेच गुलाल राहील याची अपेक्षा आपण नाही करू शकत ना. आता प्रत्येकाचा नंदी पळतोय तर प्रत्येक जण पळणाराच नंदी घेतोय.
मग दादा, तुम्ही कसा नंदी घेतलेला, काय वय असताना घेतलेला आणि काय बघून घेतलेला?
तर बाकीची माहिती विजय देईल तुम्हाला.
नक्कीच दादांशी बोलूया, विजय दादांशी. काय बोलताय विजय दादा?
याबद्दल आम्ही तो दुसरा असताना आम्ही घेतलेला बैल.
सॉरी. हा.
पण तो तेव्हा आम्ही घेतला तेव्हा जरा म्हणजे <clears throat> 1-2 महिन्यांनी लगत बैल आजारी पडला. तर आजारी पडला तर त्याच्या इथं आम्ही, मी, जयंता, माझे भाऊ, आम्ही तिघं म्हणजे असे पूर्ण शेठ, वैभव शेठ, आम्ही सगळे मिळून त्याच्यावर लक्ष दिलं. त्याला म्हणजे पूर्ण एवढा बी आजारी होता बैल का पूर्ण म्हणजे त्याला खायची नाही इच्छा नाही, काय पीत, आम्ही अक्षरशः भरवायचो, खायला चारायचो. पण आज तो बैल पळतोय, त्यांनी आमचा मान म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटतोय त्याचा.
बरोबर. मग तेव्हा घेतलं तेव्हा म्हणजे असं खूप जास्त पलायचा की असं नॉर्मली पलायचा आणि तुम्ही घडवलाय?
नॉर्मलीच पळायचा. आणि म्हणजे घेताना तेव्हा तो त्या दुसरा होता तेव्हा तो गतीत लावायचा, म्हणजे असाच जेवढा हे आत्ता पळतोय तेवढाच पळायचा.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
पण नंतर तो आजारी पडल्यामुळे कसा आम्ही काय त्याच्या इथं काय असा लक्ष विक्ष दिला, असं सोडून नाही दिला. आम्ही उलट त्याच्यावर अजून लक्ष दिलं का हा पुढे जाऊन तरी अजून काम करलच.
बरोबर. आणि आज एवढं सगळं नाव करतोय, काय बोलताय तुम्ही?
मुंबईमध्ये आज एवढा मोठा पहिल्यांदा मैदान झाला आणि आज बैल आमचा तिथे राहिलाय. आम्हाला खूप अभिमान आहे बैलावर. बैलांनी आमची मान काय खाली जाऊन दिली नाही. आणि आम्ही जेवढी त्याची सेवा करतो, सकाळी उठून आज पोरं सकाळी 5 वाजता उठून आलेली, झोपायला पण नव्हती गेली काही पोरं. राजा असेल, डोंगरे असेल, सुजित असेल, अशी म्हणजे 3-4 पोरं आमची होती, ती रात्रभर बैलाच येतच का त्याला धुवाला, सकाळी धुतला, 5 वाजता त्याला खायला टाकून मग आम्ही सातबीतला जाऊन त्याची तयारी पूर्ण करून मग निघलो.
हम्म.
आणि आज बैलांनी त्यांची पण काय मेहनत वाया घालून दिलेली नाही, फळ दिलेलं आहे आम्हाला.
नक्कीच दादा, जास्त काय वेळ घेत नाही. मग या बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा आता बरीचशी असे नंदी होऊन गेलेले आहेत. खूप जण बोलतात की बैल पलतो तोपर्यंत ठेवतात, नंतर टाकून देतात. नक्की काय बोलताय तुम्ही या विषयावर?
कसं आहे ना, काही लोक आहेत अशी का बैल पळतो नंतर बंद झाला का त्याला विकतात का काय, म्हणजे देतात कुठे कोणाला दुसऱ्याला.
हा प्रकार कसा वाटतो तुम्हाला?
ते असं मला चांगलं वाटत नाही, कारण की का माहितीये का, आपला बैल आहे, त्यांनी जोपर्यंत आपल्या इथं होता तेव्हा त्यांनी आपलं नाव करून दिलंय.
बरोबर.
त्याला आपण शेवटपर्यंत आपल्या, ती म्हणजे आपली लक्ष्मी झाली.
बरोबर दादा.
ती लक्ष्मी आपण आपल्या लक्ष्मीला दुसरीकडे देऊ शकत नाही.
एक नंबर. नाही शकत.
ती आपण आपल्या घरीच पूजली पाहिजे आणि स्वतः आपल्याकडे ठेवली पाहिजे.
बरोबर, म्हणजे मरेच तिथपर्यंत आपल्या दावणीला ठेवलं पाहिजे. आणि दादा जास्त वेळ नाही घेत, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी आणि नक्कीच आपला आनंदी असंच नाव करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.